आदी सकळ समुद्र कुशदीप समुद्र लंगुनी श्री समुद्र पर्वतेंद्र ठाका.
तर ज्या पर्वतावर जायचे त्या पर्वताचा रस्ता सांगतो. ते म्हणले जे सप्त समुद्र लवणांदीप म्हणजे मिठाचा समुद्र असेल, त्या ठिकाणी खाऱ्या पाण्याचा असेल, अशा प्रकारचे जे समुद्र आहेत आणि त्या समुद्राच्या पलीकडे जायचे. या ठिकाणी सांगतात क्षीरसागराच्याही पलीकडे जायचे. क्षीरसागर म्हणजे काय? दुधाचा सागर. आज आपण खूप सागर पाहिले पण दुधाचा सागर आपल्याला दिसला नाही महाराज. दिसला का? जर दुधाचा सागर असता तर लोकांनी तिकडून टँकरच्या टँकर भरून आणले असते, इकडे दूध स्वस्त झालं असतं, महाग झालं नसतं. पण दुधाच्या सागराचं त्या ठिकाणी रक्षण करणारा कोण आहे? तर क्षीरसागरवासी भगवान परमात्मा आहे. आणि भगवान परमात्मा कुठं राहतो? तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहतो. जसा हृदयामध्ये मी रामू, आणि अशा हृदयामध्येच दुधाची उत्पत्ती आहे महाराज, म्हणून त्याला क्षीरसागरवासी म्हणतात. आणि त्याच्याही पलीकडे तुला जायचं राजा रावण सांगतो.
म्हणून आलो तुझ शरण, तुझ नभो वेग गमन, म्हणून आलो तुझ शरण, तेथे गेला कपिनंदन माया पण
आणि पहा म्हणजे तुला मी शरण येण्याचं काय कारण आहे?
करावी.
तर तुला नभो वेगाचं त्या ठिकाणी वरदान आहे. जसे आकाशातून ढग पडतात अशा प्रमाणे तुला वेग आहे, म्हणून तुला मी या ठिकाणी शरण आलो आणि तू त्या पर्वतावर जा ज्या ठिकाणी हनुमंत गेला.
काळनेमी ऐक विनंती, लक्ष्मणा भेद लिशी शक्ती, उदया येता बाबास्ती, सुमित्र निश्चिती मरल.
आणि पहा म्हणले तुला त्या हनुमंत जे पर्वत आणण्यासाठी गेला त्या ठिकाणी तुला जायचंय. आणि जायचंय कसं? तर या सूर्य उगवायच्या आत जायचे आणि त्या हनुमंताला त्या ठिकाणी गुंतून ठेवायचे. जर म्हणले सूर्य उगवला तर लक्ष्मणाचा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही, असं त्या ठिकाणी राजा रावण काळजी.
या लागी वायुनंदन करुणी सवेद उड्डाण, दिवे औषध आणून सवे लक्ष्मण उठवील.
आणि पहा याचसाठी म्हणले हनुमंतराय गेलेले. आणि हनुमंतराय गेले म्हणजे दिवस निघण्याच्या अगोदर, सूर्योदय होण्याच्या अगोदर म्हणले पर्वताची औषधी घेऊन येणार. आणि अशासाठी म्हणले तुला त्यांच्या अगोदर जायचंय. काळनेमीला बोलतो.
उदयान येता गबस्ती
वा वा
आणून औषधी समस्ती वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
वा रे वा. आणि पहा म्हणले सूर्योदयाच्या अगोदर लक्ष्मणाला उठवीलच, औषधी मी आणीलच, अशा प्रकारची प्रतिज्ञा करून हनुमंत गेलाय. आणि त्याला तिकडून येऊ द्यायचं नाही, त्याच्या अगोदर तुला त्या ठिकाणी जायचंय असं काळनेमीला राजा रावण सांगतो.
तात्काळ औषधी आताची लक्ष्मण त्याची झुंजेल कोण राम लक्ष्मण पूर्वळी.
अरे म्हणले ते हनुमंताला जर औषधी लवकरात लवकर आणल्या आणि लक्ष्मणाला जर उठवलं तर राम आणि लक्ष्मण कसे तर आतुर बळी आहेत, आपल्याला ते आटोपणार नाहीत, राजा रावण म्हणतो.
अति बळ हा वायुनंदना कळी कळा नाटोपेदार बलिष्ठ सकळ वानर करण त्याची कोण झुंजल.
अरे म्हणले त्या राम लक्ष्मण तर आतुरबळी आहेतच, पण हनुमंत सुद्धा महाबळी आहे आणि हनुमंतासारखेच इतर वानर बलवान आहे आणि त्या सगळ्यांशी कोण युद्ध करील, राजा रावण बोलतो.
कपटे करून ब्रह्मशक्ती आकळिला हे उर्मिलापती तो कार्य साधावे हातो हाती उदया बस्ती न येता.
आकली काही नाही म्हणले मी तुझं अर्ध काम करून ठेवलेलं आहे. एक तर म्हणले लक्ष्मणाला मी कपटानं ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि ब्रह्मशक्तीने तो आकळून पाडलेला आहे, त्या ठिकाणी तो निपचित पडलेला आहे, म्हणजे अर्ध काम आपलं झालेलं आहे. फक्त आता काय करायचंय, हनुमंताला तिकडून येऊ द्यायचं नाही, एवढं काम तुला करायचं, राजा रावण बोलतो.
चंद्रामृत सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून
वा.
एरवी तृणादी जाण नामधिदान विख्यात.
आणि पहा म्हणले तुला कुठं जायचं तर द्रोणागिरी पर्वतावर जायचंय. आणि त्याच पर्वताला म्हणले त्या पर्वतावर जेव्हा समुद्र मंथन झालेलं आहे तेव्हा म्हणले काही अमृताचा घट त्या पर्वतावर ठेवला होता, त्याच्यातलं काही अमृत सांडलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी चंद्राच्या अमृताचा वर्षाव त्या पर्वतावर होतो, म्हणून त्या पर्वताला चंद्रांचल म्हणतात. एरवी त्याचं नाव द्रोणाद्रीच आहे असं त्या ठिकाणी सांगतो.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्याशी मन
वा वा.
औषधी आयुष्या अनंत पर्वती समस्त वर्तती.
आणि पहा त्या ठिकाणी म्हणले चंद्रामृताचा म्हणजे वर्षाव होतो त्या पर्वतावर, म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या अनंत औषधी आहेत. आणि त्या औषधी कशा आहेत तर म्हणले फिरत राहतात. म्हणूनच हनुमंताला कधी दक्षिणेकडे दिसतात, कधी उत्तरेकडे दिसतात. अशा अनंत औषधी त्या पर्वतावर आहेत आणि त्या पर्वतावर तुला जायचं.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करून आपण त्याची करावे विघ्न सूर्य जवन होय.
आणि त्याच पर्वतावर हनुमंतराय गेलेले आहेत. आता तुला काय मायावी तुझ्या पद्धतीनं काय काय करता येईल ते कर, आणि त्याला त्या ठिकाणावर येऊ देऊ नको म्हणजे झालं.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भर सर्वांगी भस्म दळना असाधारण ऋषी वे.
वा वा. आणि पहा म्हणले तिथे गेल्यानंतर काय माया करायची. महाराज जर महाराजाचं सोंग घेऊन गेलं तर जगाला लवकर फसवता येते. हे राजा रावणाला माहित होतं. राजा रावण आपल्या देशातला नव्हता, श्रीलंकेतला आहे. लंकेतला राजा रावण सांगू लागला, काळनेमीला तुला भारतात जायचंय आणि तिथे गेल्यानंतर तू जर महाराज होऊन गेला तर तुला काही काम करता येतील. आणि महाराज होऊन आज बरेच लोक फसवायलेत लोकांना. आता ते चार दोन फसवतात, पण आमच्यासारख्या प्रामाणिक महाराजावर बी लोक नाव ठेवतात. म्हणून अशा प्रकारचा महाराज होय, जटा वाढ आणि त्या ठिकाणी म्हणले सगळ्या अंगाला भस्मला, अशा प्रकारचा वेश धारण कर म्हणले.
तापस वेश धरुणी पूर्ण
वा वा.
करावा आश्रम निर्माण. गोवावया कपी नंदन मायापन करावी.
त्या ठिकाणी म्हणले तापस वेश धारण करायचा आहे. जसा की कोणी म्हणेल तपस्वी आहे, कितीतरी वर्षापासून तप करणार आहे, असा ज्योतिषी त्या ठिकाणी रूप धारण कर आणि काय माया करायची ती कर, पण हनुमंत गुंतला पाहिजे असं काम तू कर म्हणून.
सुपते फळे शीतळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशीळ गोळांगुळाने गुंताव.
असा आश्रम त्या ठिकाणी तयार करायचा. त्या आश्रमाच्या सभोवताली म्हणले झाडं लावायची, त्या झाडांना फळं आली पाहिजेत, सुंदर असं त्या ठिकाणी पाणी प्यायला मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं जे जे तुला करता येईल ते ते कर, फक्त हनुमंत गुंतला पाहिजे एवढं काम कर.
निष्ठा दावावी ब्रह्म ज्ञान कथेशी वर्णावा रघुनंदन तेने त्यासी सुख गहन कपिनंदन विगुंतल.
पहा म्हणले नुसतं भगवे कपडे घालून महाराज होणं जमणार नाही हो. तिथं गेल्यानंतर तुला ब्रह्मनिष्ठा दाखवावी लागेल. काहीतरी तत्वज्ञानी असला पाहिजे असं दाखवावं लागल, तेव्हा जग फसते, नाही तर फसत नाही. नुसते भगवे कपडे घालून कोणी महाराज म्हणत नाही. त्याला ज्ञानेश्वरी आली पाहिजे, गाथा आला पाहिजे, रामकथा सांगता आली पाहिजे. तुला त्या ठिकाणी जाऊन ब्रह्मनिष्ठा दाखवावी लागेल आणि त्या हनुमंताला जी कथा सांगायची ती रामकथा सांगता आली पाहिजे. राजा रावण सांगतो.
आतिथ्य करावे हनुमंता सुरस सांगावी राम कथा जने गुंती पड कपीनाथा तेथ सर्वता करावे.
आणि पहा म्हणले भारतामध्ये तुला जायचंय आणि भारतामध्ये भारताची संस्कृती कशी आहे तर अतिथी देवो भव. जो आपल्या घरी जो पाहुणा येतो त्याला आपण देवाचं रूप मानतो. आणि तुला भारतात जायचंय तर हनुमंताचा आदरातिथ्य कर, त्याला त्या ठिकाणी देव मान आणि त्याच्या समोर म्हणले सुरस अशी सुंदर रामकथा सांग, तेव्हा हनुमंत गुंतेल असं राजा रावण सांगतो.
औषधी समीप सविस्तर पूर्ण संपूर्ण सरोवर सुंदर कमळे मनोहार तेथ कपिंद्र गोवा.
सुंदर असं सरोवर बनव म्हणले, सरोवरामध्ये सुंदर अशी कमळाची फुलं त्या ठिकाणी निघाली पाहिजे आणि त्या ठिकाणी म्हणले हनुमंत गुंतला पाहिजे, असं कार्य कर.
तेथे महासुर राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासी आपण युक्ती चालावे ऐशी जेणे कपिंद्राशी ते मिळी.
आणि त्याच सरोवरामध्ये एक महाग्रासी आहे, म्हणजे मोठीच्या मोठी सुसर आहे आणि त्या सरोवरामध्ये तो पाणी पिण्यासाठी गेलाच पाहिजे, अशा प्रकारचं काहीतरी त्या ठिकाणी कर असं काळनेमीला राजा रावण सांगतो.
गमन करुणे शीघ्रगती सर्व प्रकारे असे शक्ती जेणे मरण पावे मारुती तेथे युक्ती साधावी.
काय काय करायचं ते कर, लवकरात लवकर जा, तुला काय करता येईल ते कर, पण माझं काम झालं पाहिजे असं त्या ठिकाणी राजा रावण सांगू लागला.
मी तुझ सांगो कपट गती तू केवळ कपट वृत्ती देते माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
आता म्हणले तू कपटी आहे, तू कपटाची मूर्ती आहे, तुला काय कपट कस कसं करावं हे सांगायची गरज नाही. माणसाला महाराज कपटी माणसाला सांगावं तर चांगलं कर म्हणून सांगावं, त्याला कपट करायची काय सांगायचं, तो त्याचा जन्मजात गुण असतो, म्हणून तुला काय सांगायची गरज नाही, तुझ्या पद्धतीने काय करता येईल ते कर.
मरण पावला हनुमंत सौमित्र मरेल तरुत मरण पावलं रघुनाथ दोघा
आणि पहा महाराज या ठिकाणी सांगायला की जर म्हणले हनुमंत मारला तर म्हणले राम मरण, म्हणजे लक्ष्मण मरण, आणि लक्ष्मण मेला की राम मरण. आता सांगा, हनुमंतानं औषधी नाही आणल्या तर लक्ष्मण मरेल हे आपल्या सगळ्यांना समजते, कारण औषधी नाही आणल्यामुळे लक्ष्मण मरेल. पण तो काय म्हणाला, लक्ष्मण मेल्यानंतर राम मरेल. आता राम कसा मरेल बरं, रामान मरायला काय झालंय? तर या ठिकाणी मी थोडस विश्लेषण सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या देशाची संस्कृती कशी आहे, तर भावासाठी सुद्धा भाऊ मरतात. लक्ष्मणाचा भाऊ राम आहे. जर हनुमंत मेला तर औषधी नाही आणल्या म्हणून लक्ष्मण मरेल, आणि लक्ष्मण मेल्यानंतर मात्र या मोठ्या भावाला मरावंच लागेल, कारण आपल्यापेक्षा लहान भाऊ जर मेला तर याला त्या ठिकाणी जगण्याचा अधिकारच नाही, अशी या ठिकाणी आपल्या भारताची संस्कृती आहे. म्हणून राजा रावण सांगतो, हनुमंताला मार, राम सुद्धा मरल.
मरण पावला रघुनंदन कैसे नाथ बिभीषण सुग्रीव चालेल प्राण अर्धा क्षण न लागता.
आणि एकदा का म्हणले राम मेल्यानंतर सुग्रीव मरेल, बिभीषण मरेल, अजून कोण कोण मरेल?
नळनीळ जामवंत जुत्पती मरते नसावास
एवढा
एवढा साधेल कार्यार्थ
जरी
जरी हनुमंत मारिला.
आणि पहा म्हणले नळ मरेल, नीळ मरेल, सगळीच्या सगळी व्युत्पत्ती मरेल, फक्त काय करायचं, तुला हनुमंताला मारायचे.
म्हणून धरले दोन्ही चरण देईनार राजधान्य चिंता सागरी भुक्ता पूर्ण
तारू
तारू आपण सवे व्हावे.
पहा महाराज, राजा रावण अतिशय चिंतेमध्ये पडला आणि कालनेमीला सांगायला, बाबा तुला जे हे काम करायचंय हे काम मी फुकट करून घेणार नाही, तुला म्हणजे याचा मोबदला देणार आहे, याचं बक्षीस देणार आहे. काय देणार आहे तर अर्ध राज्य देईल म्हणे, तुला अर्ध राज्य देतो, पण तुला हे काम करावं लागते. आता एक तुम्हाला सगळ्या श्रोत्यांना प्रश्न विचारतो, समजा कालनेमीनं राजा रावणाचं हे काम काठाला नेलं, म्हणजे हनुमंताला मारलं, हनुमंताला मारल्यानंतर औषधी येणार नाही म्हणून लक्ष्मण मेला, लक्ष्मण मेल्यानंतर राम मेले, राम मेल्यानंतर सुग्रीव बिभीषण सगळे नळनीळ जांबवंत मेले, आणि सगळे मेल्यानंतर राजा रावणाकडे काळनेमी गेला संध्याकाळी आणि म्हणला माझं मला अर्ध राज्य द्या, तर रावण देईल का? तुम्हाला विचार. मग आता तुम्हाला त्याची ओळख हे रावण देणार नाही, काळनेमीला नाही का?
मज ग्लानी भागी बहुता पड चरणावरी मागू.
मज होतस प्राणांत अवस्था,
जीवघाता.
जीवदाता तू होई.
म्हणून राजा रावण पुन्हा पुन्हा त्या काळनेमीच्या पाया पडू लागला. महाराज, अतिशय संकट आल्यानंतर कोणाच्याही पाया पडावं लागते. माणसानं असं वागा की अशा माणसाच्या कोणाच्याही पाया पडायची माणसावर वेळ येऊ नये. चांगल्या माणसाच्या पाया पडा. पाया पडणं सगळ्यात चांगलं आहे महाराज, कारण आपल्या भक्तीची सुरुवात आहे. भक्ती ते नमन, पाया पडणं सगळ्यात चांगलं, पण कोणाच्याही नाही. काळनेमीच्या पाया पडायला राजा रावण पुन्हा पुन्हा पाया पडायला, बाबा पुन्हा तुझ्या पाया पडतो, माझं काम कर.
ऐसे ऐकताचे उत्तर, दक्ष कला राक्षस शरीर, रगावी खोचला दुर्धरा, कपट प्रकार भला नोहे.
कपट. आणि पहा, असं जेव्हा काळनेमीला राजा रावणानं सांगितलं तेव्हा काळनेमी मात्र दचकला. अरे बापरे म्हणला, राजा रावण तर मला कपट कर म्हणायला आणि कपट करणं चांगलं नाही. आता सांगा, हा काळनेमी कपट करणं चांगलं नाही म्हणायला कशामुळे म्हणाले? याला अनुभवावरून म्हणायला का आजच पहिली बार कपट करायला चाललाय? अनुभवावरून सांगायला. आता त्याच्या समोर काय काय अनुभव आहे ते ऐकू आपण.
कपट करता हिरण्यकश्यपू,
वा
खंड विखंड केली वपू, ते ते आमचा कोण प्रतापू, रुद्र रूप जिंकावया.
वा वा. आता बघा, काळनेमीच्या डोळ्यासमोर आलेले दृष्टांत सांगतोय तो. आपल्याला इथे जास्त वेळ घ्यायचा नाही, एका एका अर्ध्या अर्ध्या मिनिटाच्या अर्ध्या अर्ध्या तीस तीस सेकंदामध्ये सांगायचे. काळनेमीच्या डोळ्यासमोर दृष्टांत आला. हिरण्यकश्यपून भक्त प्रल्हाद जेव्हा भक्त प्रभू रामचंद्राचं किंवा नारायणाचं नाव घेत होता, त्याला विरोध करण्यासाठी हिरण्यकश्यपून कपट केलं. देवाने त्याला खंड विखंड तुकडे करून मारलं. कपट करणं चांगलं नाही. पुन्हा दृष्टांत
कपटे साधिले अमरेंद्रे,
भगे
भगया पेले शरीरे, कपटे साधिले चंद्रे,
क्षयरोग.
क्षयरोग थोरया पिला.
आणि पहा म्हणले या ठिकाणी त्या चंद्रानं कपट केलं, चंद्र काळा गुरु पत्नीशी कपट केलं महाराज. आणि माणसानं जीवन जगत असताना आपल्या आचरणावर कधी काळा डाग पडू देऊ नका, कारण काळा डाग एकदा जर माणसाच्या आचरणावर पडला तो कधीच मिटत नाही बरं. मग आपल्या चंद्राला आपल्या भगवान शंकरानं आपल्या माथ्यावर बसवले तरी सुद्धा डाग केला का नाही. म्हणून असा डाग आपल्याला पडू देऊ नका. त्या ठिकाणी इंद्रानं म्हणले त्या अहिल्यासोबत कपट केलं, सगळ्या अंगाला त्या ठिकाणी हजार भंग पडले. म्हणून कपट करणं चांगलं नाही. पुन्हा काय म्हणतो,
खावून जेवून घर घेणे आयुष्य मारले शस्त्रार्जुन सांभ्रमे हस्तपाद छेदने शिरकी प्राण निमाला.
अहो म्हणले तो सहस्त्रार्जुन राजा होता. राजा एका जंगलामध्ये शिकारीसाठी गेला, भूक लागली, तहान लागली, जमदग्नी ऋषीच्या आश्रमात गेला. त्या ठिकाणी रेणुका मातेनं जमदग्नी महाराजांनी त्यांना जेवण खाऊ घातलं, कामधेनूपासून स्वयंपाक निर्मिती केली. जेवण खाऊन म्हणले ती कामधेनू चोरून घ्यायला निघाला होता. परशुरामानं हजार हाताचे तुकडे करून त्याला मारलं. कपट करणं चांगलं नाही.
येणे रावणी जाण
वा
सांधोले राज चिन्ह भीक मागो गेला पण
सीते,
सीते पोरांना देई माते.
अरे जाऊ द्या म्हणले, या दुसऱ्या कोणाचं सांगत नाही. काय नाही सांगू लागला महाराज. म्हणले या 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 राजा रावणाचं सांगतो. चौदा चौकड्याचं राज्य होतं. काकी झोळी घेतली आणि सीता मातेच्या दारात भीक मागायला गेला. हो कपट केलं यानं. आणि कपट केल्यानंतर काय, पुन्हा माय म्हणून भिक्षा मागितली. माय म्हणून भिक्षा मागून पुन्हा काय म्हणू लागला,
माता मनी जियसी भोगू पाहे तियसी कपटे मिळविले धुळीसी
सपुत्र.
सपुत्र सेनेशी मारविले.
आणि पहा म्हणले माय म्हणून भिक्षा मागितली त्या राजा रावणानं. भिक्षा माय म्हणूनच मागावं लागते महाराज. एखादा सत्तर वर्षाचा माणूस जर त्या ठिकाणी याचक म्हणून जर दरवाजात आला आणि आपली चार वर्षाची जर मुलगी वाढत असेल तर त्या वाढलांनीला त्या सत्तर वर्षाच्या माणसानं माय भिक्षा वाढ असंच म्हणावं लागते आणि माईसारखं वागवावं बी लागते. पण या ठिकाणी ते बघा, माता म्हणे जीएसी भोगू पाय तीसी, जिला माय म्हणला तिलाच बायको होय म्हणायला. म्हणजे कपट करणं चांगलं नाही. एकही मुलगा जिवंत राहिलं नाही अशी राजा रावणाची अवस्था झाली. काळनेमी बोलतो,
वितराची गती कायसी कपटे नाडी ले ईश्वरत सांडोनी मानसी सर्व भिकेशी लागला.
जाऊ द्या म्हणले, चिल्लर पार्टीचं सांगित नाही आता. काळनेमीच्या डोळ्यासमोरचे दृष्टांत आहेत महाराज. चिल्लर पार्टीचं सांगित नाही, या देवाचं सांगतो म्हणले. या देवान सुद्धा कपट केलं हो. एक म्हणले छोटासा ब्राह्मण झाला आणि कोणाच्या दारात भीक मागायला गेला, पुढच्या ओळीत ऐकू.
आपण होणे रंक बळशी मागो लागला भीक, तेने द्वार पार केला वेक,
असंख्य.
पुराणे असंख्य बोलती.
आणि पहा म्हणले, हा देव म्हणले स्वतःचा देवपणा सोडला, ईश्वरत्व माणसाला त्या ठिकाणी सोडलं देवानं, आणि एक छोटासा बुटका ब्राह्मण झाला, बळीच्या दारात भीक मागायला गेला. तीन पाऊल जागा मागितली, दोन पावलात म्हणले स्वर्ग मुक्ती त्या ठिकाणी आठवलं, तिसरा पाऊल कुठं ठेवू म्हणले त्याच्या डोक्यावर ठेवून पाताळात घातलं. पण देवाला कपट केलं, पण त्याला सुद्धा बळीच्या द्वारपाळात सेक्युरिटी गार्ड व्हावं लागलं. बाबा भले भलेची अशी गती, माझं कसं होईल?
या लागे कपटाची वार्ता भली वेळेला करवता कपट करता कपिनाता सौघातासी करावे.
अरे मोठ्या मोठ्याची ही गत झाली, माझं काय, माझं नक्की आता मरण जवळ आलं, काय नाही विचार.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोण कपट करीत ते सयती मरण पावत नरक भोगीत अनिवार्य.
आणि त्यातल्या त्यात पुन्हा कपट कर म्हणायला राजा रावण कोणासोबत? राम भक्तासोबत, माळकऱ्यासोबत. आणि राम भक्ताला माळकऱ्याला जर कपट करायला कोणी गेलं तर दिवा त्याचा देव काय नीट लागू देत नाही. म्हणून अशा जर राम भक्ताला जर मी कपट करायला गेलो तर माझं मरण निश्चित आहे का नाही?
हनुमान श्रीरामाचा किंकर राम भजन्याती तत्पर, त्याशी कपट करील नर त्याचे शरीर वाचेना.
आणि हनुमान कसा आहे तर म्हणले राम भक्त आहे, नामधारक आहे. आणि हनुमंताला जर कपट करायला गेलं तर त्याचे शरीर वाचना ते मरून जाते असं ओवी सांगते. परंतु या ठिकाणी सांगतात त्याचे शरीर वाचना म्हणजे एका राम भक्ताच्या हाताने जर माणूस मेलं तर त्याला पुन्हा जन्म मरण नाही. म्हणून या ठिकाणी सांगतात त्याचे शरीर वाचना पुन्हा शरीराचं देणं घेणं नाही, असा काळ मी ओळखतो.
ऐसे जाणतो मी आपण सर्व सांगत शे रावण, कपिशी जे विघ्न कराना
वा मजशी
ते मजशी मरण ओढवले. आ
काही नाही म्हणले, आता माझं मरण शंभर टक्के आलेले. काळनेमीने ओळखलं, आता राजा रावण आपल्याला कार्य सांगितले, आता वाघ म्हणलं तरी खाणार आणि वाघोबा म्हणलं तरी खाणारच. हा काय आता आपल्याला जगू देत नाही. आता आपण काय करावं, पुढे जावं.
पाया पडणे रावणे अर्ध राज्य देईन म्हणे, मजा निमाली प्राणे राज्य कोण भोगावे.
मी राज पुन्हा पुन्हा राजा रावण पाया पडू लागला आणि पाया पडून सांगू लागला, अर्ध राज्य तुला देतो, पण काय मी विचार करू लागला, मी मेल्यानंतर राज्य कोण भोगायचं. महाराज तुमच्या विदर्भामध्ये शक्ती आहे, तुमच्या विदर्भामध्ये खूप मोठ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आम्ही तिकडे बातम्या पेपरला ऐकतो. जरी आम्ही मराठवाड्याचं तुमच्या आपल्या धुऱ्यावरच एक बॉर्डरला आहे, तरी पण विदर्भात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात. आणि आत्महत्या झाल्यानंतर सरकार त्या शेतकऱ्याला पाच लाख रुपये देते. महाराज काय नाही सांगू लागला, अर्ध राज्य देणार आहे, पण माझं मरण तर शंभर टक्के होणार आहे, मग मी मेल्यानंतर अर्ध राज्य कोण भोगायचं. महाराज शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली तर मागच्या लोकांना पाच लाख आहेत, त्या शेतकऱ्याला काय. म्हणून महाराज आत्महत्या शेतकऱ्यांनी करू नका, कारण शे आपण मेलो तर आपल्या मागल्याला काय किती जरी पैसे भेटले तर काय फायदा आहे. काय मी विचार करू लागला, आपण जर म्हणले याचं काम केलं ते राज्य कोणा भोगायचं असा विचार करू लागला.
आता नवासता राहे ते तरी रावणाचा करील घात तया परत हनुमंत होय आम्हा ते हित काही.
आता काहीच नाही म्हणले, फक्त आपल्याला हित पाहायचंय. काय मी विचार केला, इथं जर राहिलं हा मारणार आहे, हा काय आपल्याला सुखासुखी जगू देणार नाही, आणि तिथे गेल्यानंतर तर आपलं मरण आहेच. मग दोन्हीकडून सोपं कोणते, जर हनुमंताच्या हाताने मेलं तर काहीतरी आपलं हित होईल.